नमस्कार महासागरच्या डिजिटल चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे आपण पाहतोय महासागर निर्लज्ज निर्लज्ज पाहिजे हा शब्द निर्लज्ज हा अनपार्लमेंटरी शब्द नाहीये नमक खराम हा अनपार्लिमेंटरी शब्द नाहीये तुम्ही ते फुलाबिला दाखवता ना त्या बिग बिका म्हणता म्हणतात ते एक लक्षात घ्या साहित्य संमेलन अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन इथे साहित्य विषयक मराठी संस्कृती मराठी भाषा मराठी माणूस हा विस्तार या संदर्भात चर्चा केली पाहिजे चर्चा व्हायला पाहिजे पण राजकीय चिखलफेक महाराष्ट्रातल्या प्रमुख नेत्यांवर चिखल फेकण्यासाठी साहित्य संमेलन तुम्ही भरवलं का दिल्लीत देशाच्या राजधानीत काय हे जे साहित्य महामंडळ आहे त्यांच्याकडे जे खंडणा घेऊन हे संमेलन भरवत आहेत आय रिपीट साहित्य महामंडळ मराठी साहित्य महामंडळ म्हणजे सरकारने दोन कोटी रुपये लगेच आहेत पंचवीस ला काढून घ्यायचे खंडणी म्हणून आणि संमेलन भरवायला परवानगी द्यायचं काम करतात कार्यक्रम ठरवतात हे महामंडळ आणि आयोजक जे असतात हे सतरंजा उचलेला असतात कार्यक्रम जे आहेत ना कार्यक्रम पत्रिकेवर ते उषा तांबेंनी ठरवले ज्यांचे न पथिराज बत, हे महाराष्ट्राचे पीडब्ल्यू डी सेक्रेटरी होते सगळ्यात भ्रष्ट खात हे मराठी भाषेवरती राजकारणावरती कार्यक्रम ठरवणार निलम गोरे यांचं कालचं जे वक्तव्य आहे ही त्यांची विकृती आहे त्यांनी काय विधान केलं वगैरे सोडून द्यावं ज्या जा घरात तुम्ही खाल्लं त्यावेळेला आमदार झालात उद्धव ठाकरे मला आठवत्या बाळासाहेब ठाकरे म्हणाले कोण बाई आणली तुम्ही पक्षामध्ये सुरुवातीला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेने प्रश्न केला हे कुठलं ध्यान आणलं पक्षात बाहेरचं आपल्याला शिव्या घालणार आयुष्यभर तरी आता काही लोकांच्या मर्जी खातर त्या आल्या गेल्या चार वेळा आमदार झाल्या आणि जाताना ताटामध्ये घाण करून गेल्या या बाईंचं कर्तृत्व काय विधान परिषदेतलं हे जर समजून घ्यायचं असेल तर पुण्यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये आमचे गटनेते होते अशोक हरनाळ म्हणून त्यांची मुलाखत घ्या जाऊन त्यांच्याकडून धमक्या देऊन हे जेव्हा पुण्याचं प्लॅनिंग डीपी सुरू होत तेव्हा कोणाकोणाच्या नावावर या बाईंनी कोट्यावधी रुपये गोळा केले गटनेते अशोक हरणळ जा त्यांची मुलाखत घ्या मग हे मर्सिडीज प्रकरण काय आहे त्यांना कळेल आमचे नाशिकला माजी महापौर आणि शिवसेनेचे आमचे स्थानिक नेते विनायक पांडे त्यांना उमेदवारी देण्यासाठी शिवसेनेची या बाईने किती पैसे घेतले होते जाऊन त्यांनाच विचारा विनायक पांडे मी रेकॉर्डवर सांगतो आहे ते प्रकरण काय झालं आम्हाला माहिती आहे विनायक पांडेनी पैसे कसे वसूल केले त्या बाईकडून नंतर हे पण विनायक पांडेंची अशोक हरनळ यांची मुलाखत घ्या अजून तुम्हाला देईन दिवसांनी माझं एवढंच म्हणणं आहे तुम्ही कोणावर थुंकताय मातोश्रीवर तुमची लायकी नसताना चार वेळा काय तुमचं कर्तृत्व होतं माझ्या कर्तृत्वावरती मला बाळासाहेबांनी आमदार तुम्हाला बाळासाहेबांनी आमदार केला नाही मी परत सांगतो अशा घाणे लोकांना बाळासाहेब आमदार करत नाही एक संस्कार एक संस्कृती असते आम्ही गेलो सोडून गेलो दूर झालो काही कारणं असतील तुमची तुम्ही अशा प्रकारे विधानकारता मातोश्रीच्या बाबतीत शिवसेना पक्षप्रमुखांच्या बाबतीत जा ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं ज्यांनी तुम्हाला चार वेळा आमदार केलं उपसभापती केलं म्हणून तुमचा रुभाव आहे ना मुळात साहित्य महा म्हणजे मराठी साहित्य महामंडळ आहे त्याने माफी मागायला पाहिजे त्या कोणीत्या उषा तांबे वगैरे बाई आहेत ना त्या कोणात मला माहित नाही त्यानंतर काय साहित्यातलं योगदान मला माहीत नाही हे साहित्य संमेलन भरवणार मराठीच उद्घोष करणार आतापर्यंत आम्ही या विषयाला कधी बोललो नव्हतो मराठी भाषेचा आणि मराठी साहित्याचा विषय साहित्य आम्हाला कळतं आम्ही लिहिणारे माणसं आहोत मी निलम गोरे या व्यक्तीवर बोललो आहे काल ती उपसभापती म्हणून बोलली का उद्धव साहेबांविषयी सभागृहातला विषय का मला तुम्ही नियम सांगू नका मी चोवीस वर्ष राज्यसभेत आहे मला विधानसभा त्यांच्या आधीपासून माहिती आहे कसला हक्क खरं म्हणजे महाराष्ट्राने या बाईवरती हक्कभंग आणला पाहिजे विश्वास घात की बाई काय तिला कमी केलं होतं द्यायला माननीय उद्धव साहेबांनी हक्कभंग वगैरे मला धमक्या देऊ नका हो आम्ही सगळं तुरुंग वगैरे भोगून आलेलो सगळे ईडी झालं सीबीआय झालं हक्कभंग पण झालेत आमच्यावर संसदेचे राजसदेचे दिलेत काल काल निलम गोरे या बाहेर पडताना पत्रकारांशी त्या बोलत होत्या खाली ले ले। मी कि मी महामंडळाला पन्नास लाख दिले उषा आंबेला म्हटलं बोले लोकांनी रेकॉर्ड केलेला आहे मी पन्नास लाख रुपये देऊन माझा कार्यक्रम लावला जरी मर्सिडीज देऊ शकते असं म्हणते तरी पन्नास लाख देऊ शकते भ्रष्टाचाराचा लक्षवेधी लावायला किती पैसे घेतात विचारा लक्षवेधी लावायला प्रश्न विचारायला प्रश्न आल्यावरती संबंधितांना बोलवून डील करा माझ्याकडे सगळे माहिती आहे आणि पुरावे असा आहे ते हक्क भिंग आणा काय तुमचा हक्क भंग वगैरे आणा महाराष्ट्रातील तमाम घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल ऐकून क्लिक